नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींना. मैत्रिणींना हा व्हिडिओ जास्त लागू आहे, कारण त्या सारखा खरेदी करत असतात, गिफ्ट देत असतात एकमेकींना किंवा आपल्या भावाला, बहिणीला, पतीला किंवा मुलांना. तर गिफ्ट काय द्यावं? ओके, वस्तू तुम्ही घ्याल तर ती डिप्रिशिएट होते, राईट? ते माझा कॉमन मंत्र आहे. आणि वस्तूच्या ऐवजी जर तुम्ही शेअर जर घेतला, चांगला शेअर म्हणून गिफ्ट दिला, ओके, त्यांना खात्यात पैसे भरायचे त्यांच्या, आपल्या भावाच्या, बहिणीच्या किंवा नवऱ्याच्या किंवा बायकोच्या, आणि त्यांना ते शेअर्स घेऊन द्यायचे किंवा मुलांच्या, एस्पेशली मुलांच्या नावावर डीमॅट उघडा. त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा आता दसरा, दिवाळी किंवा रक्षाबंधन, इतर हजारो सण आपले येत असतात, 15 ऑगस्ट देशभक्ती, 26 जानेवारी स्वतंत्रता आणि काय म्हणायचं रिपब्लिक डे वगैरे. आपल्याकडे जवळजवळ 50 ते 100 सण असतात, ओके, वर्षाला. तर त्या सगळ्या सणाला काही आवश्यकता नाही, पण टिपिकली मेजर सणांना, 5 सणांना दरवर्षी तुम्ही जे काय गिफ्ट देता पैसे म्हणून, ओके, किंवा वस्तू म्हणून, तर वस्तू म्हणून देऊ नका, पैसे म्हणून द्या. वस्तू तर सारखी ऑब्सोलीट होत असते. अगदी लहान मुलं सोडली तर ज्यांना खेळणी लागतात ते सोडून द्या, पण त्याच्यानंतर ज्या मुलांना पैशाची किंमत कळायला लागते, टिपिकली 5वीपासून पैशाची किंमत कळायला लागते त्यांना, आणि तेव्हापासून त्यांचा तुम्ही DP account उघडून त्याच्यामध्ये पैसे भरा आणि मार्केट इन्फ्रास्ट्रक्चरचे शेअर त्यातनं तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जर जाणकार असाल तुम्हाला माहिती आहेत कुठले शेअर घ्यायचे, लाँग टर्मसाठी कुठले चांगले आहेत, MNC share चांगले आहेत किंवा ETF चांगले आहेत. ओके, कंझ्युमर ETF घ्या, हेल्थ ETF घ्या, ओके, आणि तुमच्या मुलांचं हेल्थचं सिक्युरिटी ना तुम्ही करू शकता, कन्झम्पशनची सिक्युरिटी करू शकता. ओके, मार्केटमधून BSE सेन्सेक्सचा जर ETF घेतला त्यातनं तुम्हाला तर 14% 15% दरवर्षी रिटर्न, म्हणजे 5% 5 वर्षानंतर तो दिसायला लागतो 75% वाढलेला. भारतासारख्या ग्रोईंग कंट्रीमध्ये पॉसिबल आहे, इतर कंट्रीजमध्ये पॉसिबल नाही आहे. इतर कंट्री खूप कर्जबाजारी झालेले आहेत. भारतसुद्धा आता हळूहळू त्या दिशेने पावलं टाकतोय, पण हळूहळू टाकतोय. जेवढी GDP वाढते त्या प्रपोर्शनने मार्केटची व्हॅल्यू इन्क्रीज होणारच. इंडिव्हिज्युअल शेअर्सची, चांगल्या शेअर्सची होते, डच्चर शेअर्सची होत नाही, ते शून्याला जातात. ओके, दरवर्षी पण तुम्हाला मार्केटमध्ये अपॉर्च्युनिटी आहे पैसे कमवण्याची, किंवा जाऊ शकतात दरवर्षी पैसे. ओके, मिळवता येतात किंवा जाऊ पण शकतात, दोन्ही असतं एका वर्षामध्ये. पण 5 वर्षामध्ये नॉर्मली तुमचे शेअर, चांगले शेअर घेतले तर जात नाही, आणि ETF घेतलं तर अजिबातच जात नाही. मे बी त्या दिवसाला तो शेअर खाली असेल, पण पुढच्या एका महिन्यात तो शेअर रिकवर होतो. ओके, जेवढ्या रेटने मार्केट पडलेलं आहे, जेवढ्या स्पीडने, त्याच्या दुप्पट स्पीडने मार्केट वरती जातं, नेहमीचा अनुभव आहे गेल्या 40 वर्षातला. तर त्याच्यामुळे तुम्ही शेअर्स गिफ्ट द्या. मी पण माझ्या मुलीला किंवा जावयाला शेअर्सच गिफ्ट देतो गेल्या 2 वर्षापासून, आणि त्यांना ते आवडायला लागलेलं आहे, कारण over a period of time त्यांची पर्चेसिंग पॉवर वाढते त्याच्यामुळे, आणि त्यांना जे एक्झॅक्टली घ्यायचे ते त्याच्यातनं घेऊ शकतात मे बी 5 वर्षानंतर. ओके, त्यामुळे डेफर करा खर्च, मोठे खर्च तर नक्कीच डेफर करा, छोटे खर्च जे असतात ते करायलाच लागतात, म्हणजे नीड्स, पण वॉन्ट्स मात्र तुम्ही डेफर करा. आणि गिफ्टिंगसाठी शेअर्स हे उत्तम पर्याय आहे. बघा तुम्हाला पटतंय का, आणि विश्वास ठेवा माझ्यावर. Okay, I have gone through this for last 44 years and reap the fruits of it. Okay, फळं मी चाखलेली आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय. आणि हा पंक्ती प्रपंच चालला आहे. चॅनल बघत राहा आणि पुढे पाठवा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you so much.